नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. त्या समाजसेवकाच्या मृत्यूने फुटले शंका कुशंकांना पेव. मृत्यूचे कारण उघडकीस आणण्याचे पोलिसांसमोर आवाहन. प्रकरण मानबिंदू दहिवले यांच्या मृत्यूचे. गोरगरिबांच्या सदैव मदतीला धावून जाणाऱ्या एका सच्च्या समाजसेवकाच्या अकस्मात मृत्यूने संपूर्ण तालुका हादरला. लाखांदूर तालुक्यातील एक सच्चा समाजसेवक हरपला. लाखांदूर तालुक्यातील मानबिंदू विश्वनाथ दहिवले वय 49 वर्षे यांचा मृतदेह विहिरीत आढळल्याने सर्वांना अविश्वसनीय धक्का बसला. ही घटना मंगळवारी 3 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास उघडकीस आली असून सामाजिक कार्यकर्ता मानबिंदू दहिवले हे अतिशय स्वाभिमानी, हिंमतवान आणि धैर्यशील असल्याने त्यांच्या मृत्यूविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. शिवाय या घटनेवर लोकांचा विश्वास बसेनासा झाला आहे. या घटनेत मानबिंदू दहिवले यांचा मृत्यू झाल्याचे उघडकीस आले असले तरी त्यांच्या मृत्यूला नेमके कारण काय, असा प्रश्न त्यांच्या समर्थकांसह संपूर्ण तालुकावासियांकडून विचारला जात असून विविध शंकाकुशंकांना येथे पेव फुटले आहे. लाखांदूर तालुक्यातील मूळचे पारडी येथील रहिवासी असलेले मानबिंदू दहिवले हे लाखांदूर येथे वास्तव्याच्या निमित्ताने गेल्या गेल्या अनेक वर्षांपासून राहत असून पत्नीसह जनरल स्टोअर्सचे दुकान चालवित होते. लाखांदूर येथील वार्ड क्रमांक 7 मध्ये मानबिंदू दहिवले यांनी घराचे बांधकाम सुरू केले होते. याच घराचे बांधकाम ठिकाणी मानबिंदू दहिवले हे रात्री 3च्या सुमारास गेले असता बांधकाम नजीकच्या विहिरीत पडून त्यांचा मृत्यू झाला. सदरची घटना मंगळवारी सकाळी 7 वाजता दरम्यान उघडकीस येताच संपूर्ण तालुक्यात एकच खळबळ उडाली. लाखांदूर पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून मृतदेह विहिरीतून बाहेर काढून पंचनामा केला. समाजसेवक मानबिंदू दहिवले यांचा मृतदेह विहिरीत आढळला, त्यामुळे त्यांचा मृत्यू झालाच. मात्र त्यांच्या मृत्यूमागे नेमके कारण काय हे अद्याप उघडकीस आले नाही. या प्रकरणी लाखांदूर पोलिसांनी मर्ग दाखल केला असला तरी त्यांच्या मृत्यूमागे विविध तर्कवितर्क बांधले जात आहेत. त्यामुळे जनतेच्या मनातील शंका दूर करण्याहेतू लाखांदूर तालुक्यातील सच्चे समाजसेवक मानबिंदू दहिवले यांना योग्य न्याय मिळवून देण्याचे पोलिसांसमोर मोठे आवाहन निर्माण झाले आहे.
कमी अधिक वर्ष दीड वर्षापासून लाखांदूर तालुक्यात ऑनलाईन ट्रेडिंगचे जाळे पसरले आहे. या जाळ्यात मोठे धनाढ्य कर्मचारी, व्यावसायिक लोकांचा हस्तक्षेप असून त्यांची मोठी गुंतवणूक यात झाल्याची विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे. याच सूत्रांच्या आधारे मानबिंदू दहिवले यांच्या मृत्यूचे तार कुठेतरी जोडले जात आहेत. समाजसेवक मानबिंदू दहिवले यांची आत्महत्या यावर आजही तालुकावासियांचा विश्वास बसत नसून तालुकावासियांकडून मृत्यूमागे विविध तर्कवितर्क लावले जात आहेत आणि हा विषय सध्या तालुक्यात चर्चेचा विषय ठरत आहे. जनतेच्या मनातील किंवा जनतेमध्ये केल्या जात असलेल्या चर्चेमागील रहस्य काय याची सत्यता पडताळणी करण्याचे आवाहन पोलिसांसमोर आहे. त्यामुळे जनतेच्या मनातील शंका किंवा होत असलेल्या चर्चा जर खरंच असतील तर या प्रकरणी पोलीस प्रशासन काय आणि कशी चौकशी करणार हे बघण्यासारखे राहील.